मी काय कमी शिकलेला आहे, मी अमुक जातीतला, आम्हाला कोण विचारतं, माझ्याकडं कोणतंही स्किल नाही, मीच कसाबसा जगतोय, तर मी काय करणार लोकांसाठी, माझं आयुष्यच मला नकोसं झालंय, अशी शेकडो कारणं घेऊन जगणारी अनेक माणसं आपल्याला या माणसांच्या गर्दीत दिसत असतात. अशा माणसांना एक काहीतरी छोटासा संदेश जाईल असाच एक छोटासा व्हिडिओ माझ्या बघण्यात आला आणि मला अतिशय आवडला तो, कारण त्याच्याद्वारे जो काही संदेश दिला गेला आहे समाजाला, तो अर्थात इंग्लिश व्हिडिओ आहे, पण तो संदेश जास्तीत जास्त समाजापर्यंत पोहोचवता आला पाहिजे असं मला तरी वाटलं. आता we all are not Britishers, everybody don't know English, हे तर जगजाहीर आहे. त्यातून मग थोडंफार माझ्यासारख्या लोकांना जे काही थोडंफार येतं कळतं ते इतर मराठी जनांच्या मनापर्यंत पोहोचवण्याची ही माझी धडपड. पाण्याचं दुर्भिक्ष आजही 79 वर्षाच्या स्वातंत्र्य दिनाच्या भव्य आपण साजरा केला त्या दिवसापर्यंत पाण्याचं दुर्भिक्ष काही गावांमध्ये नाही असं नाही. प्रयत्न चालू आहेत प्रशासनाचे की जिथे घर आहे तिथपर्यंत पाणी मिळालं पाहिजे, तिथपर्यंत पाणी आपण पुरवू शकलो पाहिजेत. अशा अनेक योजना नक्की कार्यान्वित आहेत. प्रयत्नांना यश येत राहो यात सदिच्छा व्यक्त करू. परंतु ज्या विभागामध्ये अजूनही पाण्याचं दुर्भिक्ष आहे आणि अजूनही आपल्या आया बहिणींना, आपल्या भाऊ लोकांना, आपल्या पितृतुल्य लोकांना जर पाण्यासाठी 1 किलोमीटर 1.5 किलोमीटर अशी वणवण करावी लागत असेल तर मात्र ती आपल्या देशाची सर्वात मोठी शोकांतिका आहे. कारण जर मूलभूत सुविधाच आपण जर तळागाळापर्यंत पोहोचवू शकत नसू 79 वर्षात, आणि त्याच्या विरुद्ध चित्र जर असं दिसत असेल की आजपर्यंत 79 वर्ष अगदी पहिली काही एक 3-4 वर्ष सोडून द्या, 1952पासून, म्हणजे ज्या वर्षापासून निवडणुका होऊ लागल्या तेव्हापासून आज 2025पर्यंत जर तळागाळापर्यंत आपण मूलभूत सुविधासुद्धा देऊ शकलो नसून आणि हे जर सिद्ध होत असेल तर मात्र हे आपलं सर्वात मोठं अपयश आहे. पण 52 सालापासून राजकारणात ज्या व्यक्ती आहेत त्यांची मात्र अतोनात सुधारणा होताना दिसते, तेव्हा मग मनाला खूप खेद वाटतो. असो, ह्या पाण्याच्या दुर्भिक्षावरनंच तो व्हिडिओ स्टार्ट होतो. एक स्त्री घरापासून दूरवरपासून पाणी आणायचे तिला, म्हणून तिने एक अशी काही व्यवस्था केली की एकाच फेरीमध्ये डोक्यावरती एकावर एक हंडा आणण्याची पद्धत आपल्याकडं आहे, पण त्याच बाबतीत थोडासा इंटेलिजन्स वापरून, थोडीशी बौद्धिक क्षमता वापरून एक फळी तयार केली. त्या फळीच्या दोन बाजूला व्यवस्थित बॅलन्स राहील एवढ्या अंतरावर दोन खड्डे हंडे बसतील असे, आणि ती ते पाणी घेऊन तिच्या घरापर्यंत पोहोचायची. साधारण 200, 300, 500 मीटर अंतर त्या पाण्याच्या उपलब्धतेचे जे ठिकाण आहे तिथपासून ते तिच्या घरापर्यंतचं. हे करता करताच अनेक दिवस झाले. त्यापैकी एक जे तिचं मातीचं भांडं होतं त्या फळीत टाकून आणायचं, ज्याला आपण एक मोठा हंडा असं म्हणू मातीचा, त्याला काहीतरी तडे गेले. म्हणजेच तो पूर्ण हंडा जरी भरला तरी घरापर्यंत जाईपर्यंत तो पूर्ण हंडा राहत नव्हता. आता परिस्थितीच नाही, त्याच्यामुळं तिने दुसरा हंडा काही विकत कुठून आणला नाही. विकत आणण्याइतकी महिन्याचं भागवता भागवता नाकीनऊ येणारा असा संसार, तिला काही ते आणणं झालं नाही. आणि असं करता करता एक महिना निघून गेला आणि त्याचा तडा थोडासा वाढला. त्या छोटासा तडा गेलेला तो मोठा झाला आणि त्याच्यातनं जास्त पाणी बाहेर पडू लागलं. तसाही एक महिना गेला. तेव्हा चांगला मटका जो होता, चांगला हंडा, तो काही नाही, तो मजेत असायचा. त्याला एक आनंद वाटायचा की चला, मी आपल्या या ताईच्या पूर्णपणे उपयोगी पडतोय, पूर्णपणे आपण तिला एक हंडाभर पाणी तिच्या घरामध्ये राहील अशा पद्धतीने आपण ते पाणी तिच्या डोक्यावरनं घरापर्यंत वाहत आणताना एकही थेंब आपण आपल्या हंड्यातनं वाया जाऊ देत नाही आहे. हे त्या हंड्याला गर्व होता आणि हे पाहून, त्याचा आनंद पाहून तडा गेलेलं मटकं त्या ताईशी बोलू लागलं. ते त्या ताईला विनवणी करू लागलं, माझी काहीतरी दुरुस्ती करणं, त्याला काहीतरी लेप लावणं, मला पण पूर्णपणे पाणी तुझ्या घरामध्ये त्या हंड्यात भरून आणायचं आहे, माझा तुला पूर्णपणे उपयोग होऊ दे. अशा पद्धतीने काहीतरी ते तडा गेलेलं मडकं त्या ताईशी बोलू लागलं.
त्या ताईनी गालातल्या गालात हसून त्याला म्हणाली, अरे एक हंडा पूर्ण येतोय ना, जो चांगला आहे माझ्या घरात तो चांगलाच आहे, पण एकेकाळी तू चांगला होता हे मी कसं विसरीन? तुला तडा गेला म्हणून मी तुला फोडून फेकून द्यायचं इतक्या मी निर्दयी मनाची नाही आहे रे. म्हणून रोज मी तुला, मला कळतंय की तुझ्यामध्ये जास्त तिथे पाणी शिल्लक राहत नाही घरी येईपर्यंत, सगळं रस्त्यात सांडतं, तरीही मी तुझा उपयोग करणं सोडलं नाही आहे. तू जे उपकार केलेस ना माझ्यावर तू चांगला असताना, ते उपकार मला कधीही विसरायचे नाही आहेत. तुला जरी काही शल्य वाटत असेल की तुझं काही, तू मला जास्त मदत करू शकत नाहीस, पूर्ण हंडा भरला जात नाही आहे, पाण्याची नासाडी होते, तुझा काहीच या जीवनात उपयोग नाही, हे सगळे विचार तू मनातनं काढून टाक. आणि तुला मी एकच सांगते की कुणाचाच काहीच उपयोग नाही असं जगात काहीच नसतं. तो देव या सगळ्या गोष्टींची काळजी घेत असतो. एखाद्याला त्यांनी काही कमतरता दिली तर त्याच्यातनं सुद्धा काहीतरी निर्मिती होऊ शकते, हा त्याला विश्वास देण्यासाठी तो काही ना काही घडवत असतो. आणि तुला सांगू, गेले 2 महिने तुला पहिला तडा गेल्यापासून मी तुझी साथ न्यायचं सोडलं नाही आहे. तुला तसंच मी डोईवर घेऊन येते, तसंच तुझ्यात पाणी भरते, पण आपण ज्या रस्त्यावरनं येतो ना, त्या रस्त्याच्या कडेला तुझ्या ह्याच्यातनं तळ्यातनं जाऊन तुझ्या त्या तुटक्या हंड्यातनं पाणी सांडतं, हे जे तुला शल्य आहे, दुःख आहे, त्या पाण्याचा उपयोग होऊन आपण ज्या रस्त्याने जातो येतो त्या रस्त्याला फुलबाग बहरली आहे. आणि जर तुझ्या या तुटलेल्या या तडा गेलेल्या हंड्यातनं पाणी मिळालं नाही ना, तर ती फुलं सुकून जातील. आज ती फुलं टवटवीत आहेत, म्हणून त्या रस्त्याने पाणी भरायला जाणाऱ्या सगळ्या बायकांना एक आल्हाददायक वातावरण तू निर्माण केलेस. त्याच्यामुळं तू असं काही समजूच नकोस की तू काहीच नाहीस. किती चांगला संदेश त्या ताईनी त्या हंड्याशी बोलता बोलता त्या संवादातून आपल्या पूर्ण समाजाला दिलेला आहे. म्हणून काही लोक जे स्वतःमधलं काही वैगुण्य असेल ते घेऊनच जर रडत बसत असतील, माझं शिक्षण कमी आहे, माझ्या हातून काही होत नाही, मला आता काही जमणार नाही, मी आता जिवंतपणे मेलोच आहे, किंवा मी अपंग आहे, आता माझा डोळे गेलेत, मला ऐकू येत नाही, माझे हातपाय चालत नाहीत, मला देवाने अपंग बनवलं आहे, नाना तऱ्हेची कारणं घेऊन ज्या ज्या व्यक्ती मागं राहतात किंवा काहीही न करता जीवन जगू पाहतात, नैराश्याच्या गर्तेत जातात, अशा सगळ्या लोकांना हा एक बहुमोल संदेश आहे.
तुम्हाला जरी वाटत असलं की सगळं काही संपलं आहे, तेव्हा काहीही संपलेलं नसतं. नक्की त्याच्यामध्ये काहीतरी उरलेलं असतं आणि ते उरलेलंसुद्धा त्याच्यातनं काहीतरी निर्माण करण्यासारखी ताकद तुमच्यामध्ये नक्की असते आणि ती ताकद फक्त तुम्ही ओळखता आली पाहिजे तुम्हाला. तुम्हाला असं कुणीही असं फेकून दिलेलं नसतं, तुम्हाला कोणीही टाकून दिलेलं नसतं. जे काही आहे ते फक्त तुमचे मनाचे समज असतात. त्यामुळे या समजांमधून जर कोणी बाहेर पडला, असा हा बोध घेतला या हंड्याकडून, त्या ताईने ज्या हंड्याला समजावून सांगितलंय या गोष्टीकडून जर बोध घेतला, तर मला नाही वाटत की नैराश्याच्या गर्तेतनं कोणी बाहेर यायचं वाचेल असं नाही. सगळे बाहेर येतील आणि प्रत्येक माणूस जो स्वतःचा काहीतरी एक कमीपणा घेऊन जगण्याचा प्रयत्न करतोय किंवा जगूच शकत नाही अशा निष्कर्षाला पोचलाय, ती माणसं नक्की या नैराश्याच्या अंधारातून बाहेर येतील. आणि याचसाठी हा संपूर्ण मराठी जनाच्या मनापर्यंत पोचण्याचा, हा बोध पोहोचवण्याचा हा प्रवीचा एक छोटासा प्रयत्न. आपल्याला यातली ही जी काही बोधकथा आहे, जो काही इंग्लिश व्हिडिओ होता, त्याच्यातून मला जितकं समजलं आहे त्या पद्धतीने मी तुमच्या मनापर्यंत तोच बोध, तोच संदेश पोहोचवण्याचा हा आटोकाट केलेला प्रयत्न. तुम्हाला आवडल्यास नक्की मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा आणि आपल्या अवतीभोवती जर अशी काही माणसं असतील तर त्यांना असे व्हिडिओ नक्की शेअर करा, किंवा त्यांच्याकडे मोबाईल नसेल तर त्यांना तुम्ही काय पाहिलं हे थोडंसं चांगल्या शब्दांमध्ये समजावणीच्या स्वरात त्यांना समजावून सांगण्याचा, त्यांना समजून घेत घेत जगण्याचा तुम्हीसुद्धा प्रयत्न करा, जसा त्या ताईनी प्रयत्न केला आहे. जशी तिने तू किती माझ्या उपयोगी पडलास, तू जगासाठी काय केलंस हे त्या तडा गेलेल्या नैराश्याने घेरलेल्या त्या हंड्यालासुद्धा समजावून सांगितलं, त्याच पद्धतीने तुम्हाला त्या ताईच्या मनात प्रवेश करायचा आहे आणि अशा लोकांची ताई बनायचं आहे आणि हाच संदेश त्यांच्या मनापर्यंत पोहोचवायचा आहे. यासाठीच हा कवी प्रवीज शो या यूट्यूब चॅनलवरचा या प्रवीचा हा व्हिडिओ बनवण्यामागचा खटाटोप. आशा करतो तुमच्या लक्षात येईल की सोशल अवेअरनेस या कॅटेगरीमध्ये अशीच माझी धडपड अविरत चालू आहे गेली 5 वर्ष. असे सोशल अवेअरनेस या कॅटेगरीत अनेक व्हिडिओ आपण बनवलेत. ज्या लोकांनी पाहिले, ज्यांना आवडले, त्यांच्या कॉम्प्लिमेंट मला माझ्यापर्यंत मेसेजद्वारे मिळाल्यात. कित्येक वेळा खूप लोकांनी फोन करून सांगितलं की प्रवीजी आम्हाला हे आवडलं, आम्हाला ते आवडलं. नक्कीच या अशा लोकांनी जे काही कौतुकाची थाप पाठीवर मारली आहे त्याच जोरावर एखादा कलाकार, एखादा यूट्यूबर, एखादा असा समाजासाठी झटणारा कार्यकर्ता तो कार्यरत राहण्याची प्रेरणा, ताकद, शक्ती हे कोण देतं? अशाच पडणाऱ्या कौतुकाच्या थापा हीच तर ताकद असते.
शेवटी त्याला त्याच्या वरिष्ठांचे आशीर्वाद, त्याच्या आईवडिलांचे आशीर्वाद, त्याच्या कुटुंबियांकडनं मिळणाऱ्या प्रतिसादाचे आशीर्वाद, त्याच्या मित्रकंपनीकडनं मिळणारा प्रतिसाद हे सुद्धा आशीर्वाद असतात. पण या सर्वांबरोबर अशी जी कौतुकाची थाप पाठीवर पडते ती पण अत्यंत मोलाची असते आणि तीसुद्धा खूपच हवी हवीशी असते. त्यामुळं अशा सर्वांना लाख लाख प्रवीतर्फे धन्यवाद.